जर समजा मित्रांनो एखाद्या ठिकाणी तुम्हाला कार्यक्रमाला बोलवलंय आणि त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये तुमचं जर नाव नसेल तर तुम्ही काय कराल? काय करशाल? काहीच करणार नाही. आपण म्हणून चला ठीक आहे ना बाबा, नाव लिहायला जागा नसेल भेटली, विसरला असेल, असंच आपण मित्रांनो आपल्या मनाची समजूत घालू का? मग तुम्ही डायरेक्ट कवा ज्यांनी कार्यक्रम आयोजित वगैरे केला आहे का डायरेक्ट त्यांना तुम्ही जाऊन काय करणार, शिव्या घालणार का, मारणार त्यांना का, डायरेक्ट कानपटात मारणार? नक्कीच मारणार नाही. पण मित्रांनो झालंय असं, भारतीय जनता पार्टीचे पुण्याचे जे काय म्हणूया पुण्याचे आमदार आहेत त्यांचं नाव सुनिल कांबळे. आता ह्या महाशयांनी मोठा प्रताप केला मित्रांनो. आता यांनी काय केलं का, यांनी एका कार्यक्रमाला ते गेले, त्या कार्यक्रमामध्ये त्यांचं नावच नव्हतं. राग अनावर झाला, राग अनावर झाला. त्याच्यानंतर त्यांनी मग तो राग काढला पोलीस कर्मचाऱ्यावरती आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या कानपटात मारली. आता त्याचा किस्सा असा झाला मित्रांनो, बघा आपल्याला पुणे माहिती आहे, पुणे तिथे काय होणं, या पुण्यामध्ये मित्रांनो ससून रुग्णालय आहे ते पण आपल्याला माहिती असेल. तर या ससून रुग्णालयामध्ये मित्रांनो तृतीयपंथींसाठी एका विशेष जे काय आपण वार्ड म्हणू त्या वार्डचं उद्घाटन होतं. आता ते उद्घाटन आपल्याला माहिती असतं मित्रांनो, जर सरकारी कार्यक्रमाचं काही उद्घाटन असलं तर अशी मोठी कौनशिला बसवतात, त्याच्यावरती मग प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती यांच्या हस्ते कार्यक्रम वगैरे ते अशी बरीचशी नावं त्या कौनशिलेवरती कोरतात. आता हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी मित्रांनो अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ होते, रुपाली चाकणकर होत्या, सुनील तटकरे होते, त्याच्यानंतर काँग्रेसचे आमदार मित्रांनो धंगेकर हे सुद्धा होते आणि हे भाजपचे नेते नेते म्हणजे आमदार भाजपचे पुण्याचे हे सुनिल कांबळे ते पण उपस्थित होते. ते गेले, बघितलं सगळं कार्यक्रम कौनशिला वगैरे बघितली आणि त्या कौनशिलेमध्ये त्यांना त्यांचं नाव दिसलं नाही. गड्याचा गेला ना पारा चढला, गडी पार लाल भडक झाला. मग गड्यानी राग कुणावरती काढायचा तर मित्रांनो राग कुणावरती काढायचा तर राग त्यांनी काढला त्या पोलीस कर्मचाऱ्यावरती आणि त्यांनी या सगळ्यांच्या देखत एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कानपटात मारली. आता तुम्हाला हे सगळं मित्रांनो न्यूजवरती बघायला भेटेल, व्हिडिओसुद्धा बघायला भेटेल. कानपटात मारली आणि एवढ्यावरती ते महाशय थांबले नाही, त्या महाशयाने जिल्हाधिकाऱ्यांकडे सुद्धा नाराजी व्यक्त केली. काय का ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये मी भाजपचा आमदार असून माझं नाव का नाही टाकलं? तेव्हा मित्रांनो आपण म्हणतो सहज नावात काय ठेवले, पण काही लोकांना नावात काही काही वाटतं. नाव एखाद्याने कार्यक्रमात जरी नाही लिहिलं तरी सुद्धा इतका राग अनावर होतो आणि तो राग अनावर झाल्यानंतर राग पोलीस कर्मचाऱ्यावरती सुद्धा काढला जातो. असाच राग हे भारतीय जनता पार्टीचे पुण्याचे खासदार सुनिल कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्यावरती काढलेला आहे. आणि तेव्हा मित्रांनो ही झालेली घटना, तर या झालेल्या घटनेचा मित्रांनो निषेधच करायला पाहिजे. पण मित्रांनो आपलं काय मत आहे तर हे जे भाजपचे आमदार जे काय भाजपचे आमदार आहेत, भाजपच्या आमदारांनी म्हणजे या सुनिल कांबळेंनी जे केलंय ते बरोबर आहे का चूक आहे, तर आपल्या कॉमेंट्स मित्रांनो कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि ह्या मित्रांनो माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र.